2000 रुपये, 21, 22,
2100, 2200,
23,
23, 24,
24,
साडे
24.5, 25,
25,
साडे
25.5, 26,
26,
साडे
26.5, 26.5, 26.5, 27, 27.25, 28, 28.25, 28.5, 75, 3000.
27, 28, 28.5, 29,
मध्ये काही 125 रुपये वाढले
मध्ये राहिले पाच पाच मध्ये राहिले पाच पाच. काढणार आहे.
अरे कौन है रे तू, पागल तो नहीं है रे? तेरे को समझता नहीं कि नंबर विंबर कुछ, 2 नंबर 3 नंबर.
17, 18,
1700, 1800, 19, 2000, 25, 15, 15, 21, 21.25, 21.5, 2200 रुपये, 2200 रुपये, 22.25 रुपये, 2250 रुपये, साडे एक डेर कर त्याला, 22.5, 75, 23, 23.25, 23.5, 75, 24, 24.25, 24.5, 75, 2500, जल्दी, 25.25, 25.5, 75, 2600, 5, 10, 15, 25, 30, 35, 50, 75, 2700 रुपये, 2705 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 27 15, 27 15, 20, 27 20, 27, 2750, 2750 NSB कर.
2200, 22.25, 22.5. चल ना. 2400, 2450, 25.5, 2600, 5, 10, 20, 55, 5, 15, 20, 27.5. सोमवारी कांदे तुम्हाला परत कांदे परत नाही.
15, 16, 17, 18, 18.5, 19 रुपये ADR.
हा, हजार गाडी कांदे.
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18.5, 19, 2021, 21.25, 21.5, 22, 22.25, 22.5, 75, 2300 रुपये, 23.25, 23.5, 75, 2400 रुपये,
2000, 2200, 23, सव्वा 24. थांबा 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 थांबा. काय झाले? काय झाले?
2400, कोण 24.25,
24.25, 24.25,
24.5,
24.5,
25,
2500,
75, 2500 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2625 रुपये, 2650 रुपये,
2600, 2600, सव्वा बिल देऊन घ्या. 55,
2700,
55 रुपये, 2700 रुपये, 2705 रुपये, 27 देऊ का 10 रुपये देऊया.
2700, 5, 10 करा.
15, 16, 17, 18, 18.5, 19 रुपये ADR कर त्याला. 2 21, 21.25, 21.5, 22, 22.5, 23, 23.25, 23.5, 24, 24.25, 24.5, 75, 2505, 10, 15, 25, 75, 2600 रुपये, 26.25, 26.5, 2700, 2700 रुपये NSB कर.
साडे सव्वा
2021, 21.5, 22, 23, 24, 25, 26, 27, 27.25, 2750 रुपये, 2750 रुपये.
ओ पाटील 27. जीव्यार.
आठाने करता
हा जीव्यार.
ए गोनी बोलते
चला करा का. ए चला घरी. अरे मी मारतो ना.
NS. 2 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.25, 23.25, 75, 24, 24.25, 24.5, 75, 25, 25.25, 2550 रुपये, 2600 रुपये, 2605 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, साडे किती
23.5, 24, 24.5, 25, साडे 2600, 5, 10, 15, साडे 2650.
26.5 रुपये.
2650 रुपये,
जीव्यार.
नाही नाही नाही.
15, 16, 17, 17.5, 7.75, 18, 18.5, 15, 16, 16.5, 1700, 1700, 17.25, 1750, 1800 रुपये, 1825 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 2000 एटीआर.
18 18.5, 18 सव्वा साडे 19, 2000
12 13, 12 13, 12 13, 13.25, 13.5, 75, 1400, 14.25, 14.5, 1500 रुपये आर, 15.5 आर करा.
सव्वा 14 14 14 25 1500 1550
1200, 1300, 1400, 1400, 1600 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये आर कर त्याला.
1600 1700 करे. तीन गोण्या बरं का, तीन आहे.
1900, 2000, 2000, 2000.
कोणी बदलली काय? दुकानच करू.
बरं हिचं कर दोन 2100 करेल.
2100 रुपये करूया एक गुणी.
हे 1200, 1300, 1400, 1500, 1600, 1700, 1750, 1800 रुपये, 1800 रुपये एडीआर.
17 साडे 18 जीवार मारते का कमाल करे.
12, 13, 14, 15, 15.5, 75, 16, 16.25, 16.5, 75, 17, 17.25, 17.5, 75, 1800, 1800, 1825, 1850 रुपये, 1850 रुपये एडीआर कर त्याला.
साडे 16.5 17.5 18.25 18.5
12, 13, 14, 15, 16, 17, 17.25, 17.5, 75, 1800, 1825, 1850, 1900 रुपये, 1900 रुपये एडीआर.
18 18 सव्वा साडे 1900
1200, 1300, 1500, 15.5, 16, 16.5, 17, 2000, 25, 2100 रुपये.
1600 2000 25 2100 दिव्या
12, 13, 14, 1400, 1400, 1500 रुपये, 1550 रुपये, 15.5, 1650 रुपये हार कर त्याला.
14 सव्वा 15.5 10 कोण आहे ना 16.5
उठा बरं, बाजूला बरं.
12, 13, 14, 15, 16, 16.25, 16.5, 75, 17, 17.25, 17.5, 75, 18, 18.25, 18.5, 1900, 1925, 1950 जेव्यार.
16 सव्वा साडे 17 सव्वा साडे 18 सव्वा साडे सव्वा साडे दिव्या
1200, 1300, 1400, 1500, 1600 रुपये आर.
1600
पलीकडचे कोणी नंबर बघ रे बाबा.
1200 घे 1200 घे नंबर घे 1200 रुपये घे कोणी का कोणी नाही.
500 रुपये आज याच कर.
1200 500 नंबर आहे
हा, हे नंबर बघ तिकडचं.
2100 2100
हो, सिटिंगच चालू नाही, चालू आहे.
1011, 12, 12.25, 12.5, 75, 1300, 1325, 1350, 1350
1200 सव्वा सव्वा
1500.
आरकर. 15, 16, 17, 18, 19, 2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, 75, 2200, 2225, 2250 रुपये.
2000 25 21 सव्वा साडे सव्वा 22 दिव्या
1700, 1700, 1800 आर.
1800
12, 13, 15, 16, 16.5, 17, 1700 रुपये आर कर द्याला.
ए 18 सव्वा
1700 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 18.25, 18.5. एक कोणी भाऊ अरे हो
तुम्हाला दुडा घ्यावा त्याचा वेळ नाही का
1700, 16.5, 17, 17.25, 17.5, 75, 18, 18.25, 18.5, 75, 1900 रुपये, 1925 रुपये, 1950 रुपये, 2000 रुपये, 2000.
साडे 18 18.5 19 सव्वा साडे 2000 म्हणत आहे का
एलडीआर कर त्याला. पलीकडची कोणी नंबर घ्यावा किती?
हो चला ना
आपलं कुठे चालतं म्हणजे मला सांगा ना तुम्ही.
पलीकडली घ्या.
नंबर आहे घेतला का? 1800 मांडे एक गोणी, 15, 16, 1700 मांडे एक गोणी, 2021, 21.5, 22, 22.5, 75, 23, 23.25, 23.5, 75, 2405, 10, 15, 25, 50, 75, 2500 रुपये, 2525, 2550, 2600, 26.25, 26.5, 55, 2700 रुपये, 2700 रुपये NS कर.
23, साडे 25, 75, सव्वा 2600, साडे 27. थांबा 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 थांबा, काय चालतंय का?
27, 28, 2900 रुपये, 3000, 3000 रुपये NS कर त्याला.
3000. ए, जीवार कर. अरे घे एखादा वक्कल पाटले टाळाला काय खातो पाटली.
17, 18, 19, 2000 2100 रुपये, 21.25, 21.5, 2200 रुपये, 22.25, 2250 रुपये, 23 रुपये तीन गोण्या.
हा. साडे बावीस, 23, 2300. जीवार कर.
ही एक गोणी 500 मांडरे याच मध्ये. 22, 23, 23.25, 23.5, 75, 24, 24.25, 24.5, 75, 2500.
23.25, 24.5, 5.
फोडून घ्यायची का? 2500 रुपये, 2500, 5, 10, 15, 25.
ए आजो.
खाली होत रे कोणी तिथं मार बरं.
17,
1700, 1800, 1850, 1900, 2000, 25,
1900, सव्वा
50 2100.
50, 75, 21, 21.25, 21.5, 75, 22, 22, 22.25, 23.5 मांडा कोणी 2300.
साडे बावीस,
बरोबर. पलीकडचे घ्या अगोदर. 45 ला 18 गोण्या, 18, 19, 2021, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 2400,
1800.
24, सव्वा
24.25, 24.5, 75, 2505, 10, 15, 25, 50, 75, 2605 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 2680.
25, 50, 2600. 25. 55.
करा कोणतरी पुरे. 2700 सरपंच.